जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1 यांच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं.
जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1च्या 2025च्या दिनदर्शिकेचं प्रकाशनाप्रसंगी मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान QR कोडच्या माध्यमातून संपूर्ण संविधान आणि संविधानाची विविध वैशिष्ट्य दिनदर्शिकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हे एक आगळंवेगळं आणि आदर्श उदाहरण असल्याचं जंगम यावेळी म्हणाले.
दिनदर्शिकामध्ये आता प्रोफेसरनी जसं सांगितलं की संविधान साक्षरता हे खूप महत्त्वाचा विषय आहे, जे आतापर्यंत आपण निर्लक्ष केलेले आहे. जसं वित्तीय साक्षरता असू द्या किंवा कम्प्युटरच्या साक्षरता असू द्या, हे सर्वांवर आपण भर देतो. तसं या वर्षीपासून आपण वित्तीय संविधान साक्षरताबद्दल पण थोडासा काम करणं अपेक्षित आहे. फक्त अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून नसता सर्व नागरिकांना आपले फंडामेंटल राईट्स आणि ड्युटीज, मूलभूत हक्क आणि कर्तव्य ह्याच्याबाबत माहिती असणं गरजेचे आहे, जेणेकरून जे अधिकारी, कर्मचारी आणि इतर जे काही स्टेक होल्डर्स आहे त्याच्यावर पण एक जबाबदारीपणा वाढवणार आहे.
या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, मुख्य लेखा वित्ताधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बाल कल्याण प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी प्राथमिक आदर्श शेख, कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे, सागर बारावकर, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, संजय पारसे, पंडित भोसले आदींची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्राध्यापक डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी प्रमुख वक्ते म्हणून आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला असं वाटतं की आपल्याला अर्थसाक्षरता माहीत आहे, राजकीय साक्षरता माहीत आहे, पर्यावरण साक्षरतेबद्दल बोलतो, पण संविधान साक्षरतेबद्दल बोललं जात नाही. आज अनेक सुशिक्षित लोकांना, म्हणजे पदवीधर आहेत किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या लोकांना सुद्धा आपल्याला कोणते मूलभूत अधिकार आहेत, कोणते मूलभूत कर्तव्य आहेत आपली, ते सुद्धा माहीत नसतात. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की या दिनदर्शिकेच्या माध्यमातून संविधान साक्षरता हे निश्चितपणे होणार आहे.
सुर्वे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं होतं, पण त्याला कुठंतरी मनापासून इच्छा लागते. आम्ही अनेक वेगवेगळ्या प्रशासकीय कामात सगळे अधिकारी गुंतलेले असतो, पण त्या सगळ्यांना योग्य पद्धतीने कामाला लावणं आणि त्याचा अंतिम उद्देश आहे की सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत संविधानाचं महत्त्व कळावं. मला वाटतं घटनाकारांपासून डॉक्टर आंबेडकरांपासून ज्यांचं जे स्वप्न होतं की 75 वर्षाच्या कालावधीनंतर ही सगळी प्रक्रिया नव्या पिढीलाही ज्ञात व्हावी, त्यासाठी हे तंत्रज्ञानही त्यांनी आणलं.
मनापासून त्या सर्वांचं अभिनंदन करतो.
प्रास्ताविक चेअरमन डॉक्टर SP Mane यांनी केलं, तर सूत्रसंचालन ज्येष्ठ संचालक विवेक लिंगराज यांनी केलं. तत्पूर्वी IN SOLAPUR NEWSचे पत्रकार रविकांत बगले यांचा सन्मान या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच अन्य पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संचालक विष्णू पाटील, शहाजहान तांबोळी, श्रीधर कलशेट्टी, विजयसिंह घेरडे, विशाल घोगरे, गजानन मारडकर, शिवानंद ममाणे, तजमुल मुतवली, शिवाजी राठोड, किरण लालबोंद्रे, विकास शिंदे, मृणालिनी शिंदे, श्वेता राऊत, तज्ज्ञ संचालक श्रीशैल देशमुख, नितीन शिंदे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय देशपांडे, अशोक पवार, सुभाष काळे, रीमा पवार, कल्याणी माने, नंदिनी पुजारी, प्रसन्न स्वामी, हनुमंतराव गायकवाड आदींनी परिश्रम घेतला.